तारदाळमधील समर्थनगर येथील एका खाजगी सायझिंग युनिटमधून सोडण्यात आलेल्या दूषित पाण्यामुळे शेजारील विहिरीतील पाणी प्रदूषित झाले असून या विहिरीतील मासे मृत अवस्थेत आढळून आले आहेत. या दुर्घटनेमुळे स्थानिक नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. शहापूर तारदाळ रोडवर अभिराज या नावाने असलेल्या खाजगी सायझिंग युनिटमधून प्रक्रिया केल्यानंतर केमिकलयुक्त पाणी थेट विहिरीजवळ मोकळ्या जागेत सोडण्यात आले आहे. या दूषित पाण्याचा संपर्क विहिरीशी झाल्याने संपूर्ण विहिरीचे पाणी खराब झाले. त्यामुळे विहिरीतील ऑक्सिजनची पातळी घसरून अनेक शेकडो मासे मृत पावले. मासे पाण्यावर तरंगताना दिसताच स्थानिक नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या दूषित पाण्यामुळे केवळ मासेच नव्हे तर मानवी आरोग्यालाही धोका निर्माण होऊ लागला आहे. याचे उदाहरण म्हणजे सायझिंग जवळच असणाऱ्या बोरिंगला देखील दूषित पाणी येत असल्याने नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. तसेच मुख्य रस्त्याकडेला दूषित पाणी साचल्याने परिसरात दुर्गंधी पसरत आहे. यामुळे अनेक साथीच्या रोगांना आमंत्रण मिळत आहे. या गंभीर समस्येची दखल घेत ग्रामपंचायतीने सायझिंग युनिटवर कारवाई करण्यासाठी तहसीलदार व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे लेखी तक्रार दाखल करावी. दरम्यान संबंधित युनिटचा पंचनामा करण्यासाठी महसूल व पर्यावरण विभागाचे अधिकारी यांना घटनास्थळी बोलावणे गरजेचे आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकातून होत आहे.